VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
शिरीष कुमार नाईक यांच्या उपस्थितीत प्रभाग 9 मध्ये कॉग्रेसचा प्रचार वेगात, रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक चुरशीला लागली असून शहरात रणसंग्रामाला वेग आलाय. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा डोअर टू डोअर प्रचार विशेष लक्षवेधी ठरत आहे. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 9 मध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपचंद्र उर्फ दीपूसर जयस्वाल तसेच प्रभाग क्रमांक 9चे अधिकृत उमेदवार चंद्रकांत नगराणे आणि कविता बेंद्रे यांनी मतदारांच्या घरी जाऊन आशीर्वाद घेण्याचा उपक्रम राबविला. या महत्त्वपूर्ण प्रचार उपक्रमाला नवापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शिरीष कुमार नाईक यांची उपस्थिती लाभली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपूसर जयस्वाल, प्रभाग 9चे उमेदवार चंद्रकांत नगराडे आणि कविता बेंद्रे यांनी नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत काँग्रेस पक्षाची विकासनिष्ठ भूमिका, सामाजिक बांधिलकी आणि विशेषतः भोई समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेली उमेदवारी याविषयी माहिती दिली. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि विविधतेने नटलेल्या रॅलीच्या प्रचारात उत्साहात प्रचार मार्गक्रमण मुसलमान मोहल्ला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, आंबेडकर चौक, नेहरू नगर, कसाईवाडा आणि भोई गल्ली या परिसरातून भव्य दिव्य पार पडले. रॅली दरम्यान नागरिकांनी दीपू सर जयस्वाल तसेच चंद्रकांत नगराडे आणि कविता बेंद्रे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत विजयाच्या शुभेच्छा दिल्या. अखेरीस अपार उत्साहास रॅलीचा समारोप करण्यात आला. या प्रचार उपक्रमात आमदार शिरीष कुमार नाईक, काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपू सर जयस्वाल, प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार चंद्रकांत नगराडे, कविता बेंद्रे यांच्यासह राजेश गावित, गौरव बेंद्रे, अविनाश बेंद्रे, राहुल सिरसाट, हेमंत प्रकाश पाटील, आकाश गावित, काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्साही उपस्थिती दर्शविली.
नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025ची या प्रभाग क्रमांक 9 आणि इतर सर्व प्रभाग 1 ते 11 पर्यंत काँग्रेस पक्षाच्या मानस आहे की नवापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी माननीय शिरीषदादा जे आपले आमदार आहेत कार्यसम्राट, ते आपल्या नगरपालिकेला मागच्या वेळेस पण भरपूर निधी आणला, पण काही नगरसेवकांच्या चुकीच्या धोरणांमुळे तो निधी वापरला गेला नाही, परंतु दादाने आता असे सक्षम उमेदवार दिलेले आहेत जे माझ्यासारखे प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी चंद्रकांत शिवदास नगराडे व कविता बाई बेंद्रे हे या प्रभागामधून उमेदवारी करत आहे. तरी माझ्या प्रभागातल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की मी आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करेन, एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो, ग्वाही देतो. तुम्ही मला प्रचंड मतांनी विजयी कराल अशी मला खात्री आहे आणि तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे प्रेमचंद दीपचंद जयस्वाल यांना, ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आपले आणि इतर प्रभागातील सर्व काँग्रेस पक्षांचे नगरसेवक, नगरसेविका आणि आम्ही या प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. तरी 2 तारखेला, 2 डिसेंबरला आपण आपलं बहुमूल्य मत देऊन आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावे. सर्व पॅनलच्या पॅनलला आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावे अशी विनंती करतो.
ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवा.